नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी नवनाथ शिंदे स्वागत करतो आपल्या एम एच कॉर्नर या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, जे आहे विधानसभाचा आज निकाल आहे, तर निकाल इथं लाईव्ह जे आहे काउंटिंग चालू आहे, परंतु काही काही जागेवरचा निकाल इथं लागलेला आहे आणि भरपूर जे आहे अगदी सोप्या पद्धतीने आपण निकाल बघू शकता आपल्या मोबाईलवरती. आणि एक महत्त्वाचं ऑप्शन असतं म्हणजे जे आपल्या गावातून जर मतदान केलेलं असेल तर आपल्या गावातून कोणाला किती, कोणत्या उमेदवाराला किती मतदान मिळालेलं आहे किंवा लीड कोणाला भेटलेली हे आपल्याला कशा पद्धतीने बघायचे ते पण आपण इथं बघणार आहोत. तर मित्रांनो, पहिल्यांदा आपण बघूया की आपल्या जे मतदारसंघातून कोणता उमेदवार पुढे आहे ते बघण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तुम्हाला एक लिंक दिली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, सिम्पली त्यावर आपण क्लिक करू शकता. क्लिक केल्यानंतर पाहू शकता आपल्या पुढे अशा प्रकारे दिसणार आहे जनरल इलेक्शन टू जे आहे. अशा प्रकारे ओपन झाल्यानंतर आपल्याला वरती स्क्रॉल करायचं आहे. वरती स्क्रॉल करा. वरती स्क्रॉल केल्यानंतर पाहू शकता महाराष्ट्र दाखवत आहे. महाराष्ट्र आणि झारखंड दोघं सोबतच रिझल्ट आहे. तर महाराष्ट्र दिसत आहे, महाराष्ट्राच्या वरती स्क्रॉल करायचं आहे आणि खालती पहा डिटेल ऑप्शन दिसत आहे, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. परत एकदा आपल्याला वरती स्क्रॉल करा, वरती स्क्रॉल करीत राहा. केल्यानंतर मित्रांनो पाहू शकता इथं पार्टी वाईज दाखवत आहे आपल्याला, पार्टी वाईज पण इथं आपण बघू शकणार आहात. तर आता आपल्याला सिलेक्ट यावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि परत इथं जे आहे आपला कोणता मतदारसंघ असेल ते आपल्याला इथं निवडून घ्यायचं आहे. कोणते इथं बघू शकता, वरती स्क्रॉल करा, ए बी सी डी वरून आहे, तर आपल्याला ए बी सी डी वर बी बघण्यास अगदी सोपं सोपं जाईल. तर इथं निवडल्यानंतर आपल्याला मित्रांनो परत एकदा वरती स्क्रॉल करायचे, तर पाहू शकता उमेदवार इथं दाखवण्यात येणार आहेत. स्टेटस आज राऊंड कितवा चालू आहे ते पण आहे, राऊंड इथं झालेले आहेत. तिथं जे उमेदवार आहेत ते दाखवत आहेत, पाहू शकता सर्वात पहिल्यांदा उमेदवार दाखवते तिथं. परत तिथं आपल्या ज्या विधानसभा असेल, तुमची कोणता मतदारसंघ असेल तिथून तुम्हाला अशा प्रकारे बघू शकता की कोण इथं एक नंबरला आहे. अशा प्रकारे आपण हे बघू शकता की कोणता उमेदवार कितव्या नंबरला आहे. आता हे झालं कितव्या नंबरला आहे ते आपल्याला फक्त कळालेलं आहे. तर आता कोणत्या उमेदवाराला आपल्या गावातून म्हणजे आपण स्वतः मतदान जिथं ज्या बूथवर केलेलं आहे त्या बूथमधून किती पडलेलं आहे मतदान हे बघण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, कोणताही ब्राउझर ओपन करायचं आहे, म्हणजे क्रोम ब्राउझर ओपन करा. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर मित्रांनो इथं आपल्याला पाहू शकता इथं सर्च काय करायचं आपल्याला, इथं सर्च काय करायचं आहे, booth wise election result दोन हजार चोवीस महाराष्ट्र अशा प्रकारे आपल्याला सर्च करायचं आहे. किंवा मी या वेबसाईटची पण लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे मित्रांनो. दिल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे टाईप करायचं आणि सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर आपल्याला वरती स्क्रॉल करायचं आहे, वरती सारायचं आहे. वरती सार सारल्यानंतर पाहू शकता C O Maharashtra polling booth wise result यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर पाहू शकता जे आहे आपल्या पुढे ओपन झालेलं आहे polling booth wise result from twenty असं आपल्याला आपल्यासमोर ओपन झालेलं आहे. तर इथं पाहू शकता सिलेक्ट इलेक्शन टाईप. आता इलेक्शन टाईपवर आपल्याला सर्च करा म्हणजे आपण आपल्याला निवडून घ्यायचं आहे. तर सिलेक्ट इलेक्शन यावर आपल्याला निवडून घ्यायचं आहे. तर पाहू शकता मित्रांनो यावर जे आहे दोन हजार एकोणीसचं दाखवण्यात आलेलं आहे. म्हणजे मागच्या पाच वर्षाच्या अगोदरच जी निवडणूक होती त्यावरले दाखवत दाखवण्यात आलेलं आहे. तर आता आपल्याला आत्ताचं बघायचं आहे. तर आत्ताचं बघण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, कारण आता स आजचा दिवस आजच्या दिवशी तर आपल्याला बघता येणार नाहीये, कारण आज निकाल चालू आहे आणि अजून पूर्णपणे निकाल लागलेला नाहीये. त्याकरता आपल्या इथं आपल्याला डायरेक्ट दाखवणार नाही की आपल्या कोण्या बूथवरून किती मतदान झालेलं आहे. तर आता हे बघण्यासाठी आपल्याला मित्रांनो एकतर बाराच्या नंतर आपल्याला बघता येणार आहे किंवा पूर्णपणे निकाल लागल्यानंतर आपल्याला इथं बघणार आहे. काउंटिंग आता चालू आहे. काउंटिंग चालू असल्यामुळे आपल्याला हे दाखवणार नाहीये. जेव्हा काउंटिंग पूर्णपणे होईल तेव्हा आपल्याला इथं दोन हजार चोवीसचं ऑप्शन येईल. दोन हजार चोवीसचं ऑप्शन आल्यावर आपल्याला त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो सिलेक्ट ए सी जे आहे आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. म्हणजे आपला जे संघ आहे मतदारसंघ तो आपल्याला इथं निवडून घ्यायचा आहे. अशा प्रकारे इथून आपल्याला निवडून घ्यायचा आहे. निवडून घेतल्यानंतर मित्रांनो पाहू शकता निवडल्यानंतर लोड होईल. लोड झाल्यानंतर आपल्याला डायरेक्टली पी डी एफ जे आहे ओपन होणार आहे. पी डी एफ डाउनलोड होईल आणि डाउनलोड झाल्यानंतर आपण हे ओपन करू शकता. ओपन केल्यानंतर मित्रांनो त्यावर आपल्या बूथ क्रमांक एक दाखवण्यात येईल. बूथ क्रमांक मी तुम्हाला दाखवतो, एक minute. File P D F download झाल्यानंतर आपल्याला ओपन करायची आहे. ओपन केल्यानंतर मित्रांनो पाहू शकता आता पी डी एफ ओपन झालेली आहे. अशा प्रकारे पी डी एफ होईल. म्हणजे आता संपूर्ण काउंटिंग झाल्यानंतर आपल्या ते पी डी एफ बनवतात, पी डी एफ या वेबसाईटवर अपलोड करतात आणि तेव्हा आपल्याला इथं बघता येते मित्रांनो. तर इथं जे आहे उमेदवाराचं नाव इथं दाखवण्यात येईल, त्यावर परत इथं बूथ क्रमांक काय आहे तो दाखवण्यात येईल. बूथ क्रमांक कोणता आहे ते आपल्याला कसं कळेल, तर मित्रांनो बूथ क्रमांक आपल्याला जी पावती भेटत असते मतदान करण्याच्या अगोदर, तर मित्रांनो आपल्याला त्या पावतीवर पण दाखवण्यात येते. ती पावतीवर आपल्या बूथ क्रमांक दाखवण्यात येईल. तर ते बूथ क्रमांकाप्रमाणे आपल्याला आपल्या उमेदवाराच्या समोर बूथ क्रमांक असतो एक, त्या बूथ क्रमांकावर कोण्या उमेदवाराला किती मतदान पडलं हे आपल्याला कळणार आहे मित्रांनो. तर जसं ते अपडेट होईल की लगेच मी व्हिडिओ घेऊन येईल की कसं बघायचं हे सध्या तर सांगता येत नाहीये, कारण इथं यावर्षी थोडा बदल होऊ शकतो. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला जसं काही अपडेट आली लगेच, म्हणजे त्यांनी अपडेट केली की लगेच व्हिडिओ बनवणार आहे. त्याकरता आपल्या चॅनलवर नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय हिंद.